नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
जिल्ह्यातील रेशन दुकानदार नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून संपावर जाणार आहेत. विविध प्रलंबित मागण्यांसाठी देशपातळीवरील All India Fair Price Shop Dealers फेडरेशनने बेमुदत संप पुकारलाय. राज्याच्या सागरी क्षेत्रात आजपासून पर्ससीन नेट मासेमारी बंदी सुरू होत आहे. राज्याचे सागरी क्षेत्र बारा पूर्णांक पाच नॉटिकल मैलपर्यंत असून त्यापुढील सागरी क्षेत्र केंद्राच्या अधिकारात येते. सुधारित सागरी मासेमारी अधिनियमानुसार फेब्रुवारी दोन हजार सोळापासून ही बंदी अंमलात आली आहे. त्यानंतर एक जूनपासून सर्व प्रकारच्या नौकांनी होणाऱ्या मासेमारीला बंदी सुरू होणार आहे. देवगड तालुक्यात पोयरे गोदापूर स्टॉपजवळ शनिवारी अपघातात गंभीर जखमी झालेल्या आचरा देवगड गाडीचे चालक बापू लक्ष्मण काळे यांचे जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले. या अपघात प्रकरणी देवगड पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. kudal उद्यमनगर येथील मुख्य चौकात राष्ट्रीय महामार्ग प्रशासन व एम I D C प्रशासनामार्फत लावण्यात आलेल्या चिपी विमानतळाच्या दिशादर्शक फलकावर राजकीय पक्ष व खाजगी आस्थापनांनी आपले जाहिरातीचे फलक लावल्याने दिशादर्शक फलक झाकला गेलाय. kudal नगरपंचायतीने तसेच संबंधित यंत्रणेने याकडे एक गंभीर बाब म्हणून त्वरित लक्ष देऊन संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी कुडाळमधील सजन नागरिकांकडून करण्यात येते. kudal येथून आपल्या मित्रांसोबत न्यू इयर सेलिब्रेशनसाठी sawantwadi येथे येऊन पहाटे परत निघत असताना चारचाकी गाडीची आंब्याच्या झाडाला धडक बसून झालेल्या अपघातात एका युवतीचा मृत्यू झालाय. ऐश्वर्या महेश कवठणकर वय एकवीस, राहणार पिंगुळी असे या युवतीचे नाव आहे. तर तिच्यासोबतचे दोन युवक जखमी झाले. कोलगाव येथे पहाटे पाचच्या सुमारास हा अपघात झालाय.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.